आपण याच ठिकाणी घेतो. आत्ताच अभयरावांनी उल्लेख केल्याप्रमाणे Shiva Sanghtna महाराष्ट्रामध्ये संपूर्ण महिनाभर हा जयंती उत्सव साजरा करते. त्याची सुरुवात महात्मा बसवेश्वर चौक, आकाशवाणीजवळ, छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी ध्वजवंदनानं सुरुवात केली जाते. दरवर्षी मी सांगतो पण तुम्ही विसरता. पूर्ण महाराष्ट्रामध्ये चालणारा हा जयंती द्विपंधरवाडा, त्याची सुरुवात ही 2001 सालापासून छत्रपती संभाजीनगरमध्ये झेंडावंदन करून आपण सुरुवात करतो आणि मग समारोप बरोबर महिन्याला वेगवेगळ्या ठिकाणी किंवा बहुधा आपण मुंबईमध्ये घेतो. कदाचित यावर्षीचा समारोप सुद्धा संभाजीनगरमध्ये होण्याची शक्यता आहे. का त्याचं कारण मी आपल्याला सांगणार आहे. आत्ताच अभयरावांनी बोलताना त्यांच्या मनातला त्रागा बोलून दाखवला. इथं बसलेले आपण आपलेच आहोत, पण समाजामध्ये सुद्धा आपण गेलं पाहिजे. बद्रीनाथ आप्पा सराटेंनी सांगितल्याप्रमाणे रूट लेवलला आपण जर गेलो तर भले 100% गुण मिळणार नाही, पण 35% तर मिळतील. यश मिळतं. आपण जातो आणि आपण गेल्यानंतर यश मिळत नाही असं होत नाही. आणि म्हणून आपण मुद्दाम खरं तर दगडाला पाणा फोडला पाहिजे, भिंतीला बोलतं केलं पाहिजे, त्याला कार्यकर्ता म्हणतात. नकारात्मक घंटा आपण कधीच वाजवायची नाही. स्वतः आपण एकटे जरी असलो तरी सुरुवात आपल्यापासून करायची, नक्की यश आपल्याकडं आल्याशिवाय राहत नाही. आणि म्हणून महात्मा बसवेश्वरांची 894वी जयंती 30 एप्रिल 2025ला, त्याची सुरुवात आकाशवाणी जवळच्या महात्मा बसवेश्वर चौकामध्ये झेंडावंदन, अभिवादन सोहळा आणि मोटरसायकल रॅली दरवर्षीच्या प्रथेप्रमाणे याही वर्षी आपल्याला करायचं आहे. त्याचं नियोजन करताना थोडंसं यावर्षी व्यापक त्याला रूप आपल्याला देण्याची गरज आहे. पॉम्पलेट तयार झाल्याच्या नंतर जर आपण जबाबदाऱ्या जशा आता वाटून घेतल्या तसं प्रत्येकापर्यंत, प्रत्येक गावापर्यंत आपण जर गेलो आणि त्यांना तुमच्या इथून जमतील तेवढ्या मोटरसायकलीच घेऊन या असं जर आवाहन केलं तर नक्की येतील.
गाड्या घेऊन या म्हणलं की भाडं विचारतात. राजकीय लोकांनी वाईट सवय लावल्यात, त्यामुळं मोटरसायकलची रॅली घेऊन या. प्रत्येक गावातून 10-20 गाडी सहज निघू शकते. मोटरसायकल आज प्रत्येक घरामध्ये आणि म्हणून आपण मोटरसायकल रॅलीचं नियोजन त्या त्या गावामध्ये गेल्याच्या नंतर, त्या त्या परिसरात गेल्याच्या नंतर सांगा. खरं तर यावर्षी नवीन असं काही आपल्याला वेगळं आजच सांगायची गरज नाही. अचानकपणे जरी ठरलं असलं तरी मागच्या 28 जानेवारीला Shiva Sanghtneचा 30वा वर्धापन दिन सोहळा आपण बसव कल्याण या ठिकाणी घेतला आणि बसव कल्याणला हा वर्धापन दिन झाल्याच्या नंतर आपले राष्ट्रीय उपाध्यक्ष अभयराव कल्लावार तिथून अभ्यास दौऱ्यासाठी पुढे गेले, परंतु मी मुद्दाम बसव कल्याणला थांबलो आणि थांबून तिथली परिस्थिती मी समजून घेतो की आपण किती खोल पाण्यात आहोत हे कधीतरी आपण तपासलं पाहिजे. बघा, दुर्दैवानं आपल्यामध्ये दोन गट निर्माण करायचा प्रयत्न झाला, विरक्तवादी आणि पंचाचार्यवादी, लिंगायत धर्म आणि वीरशैव धर्म दोन्ही एकच आहेत. Shiva Sanghtna ही स्थापनेपासून त्या भूमिकेची आहे. आपण समन्वयवादी आहोत. वीरशैव धर्म किंवा लिंगायत धर्म हे वेगळे असू शकत नाही. लिंगायत हा बोली भाषेतला शब्द आहे, आपण अनेकदा सांगितलंय. आम्ही आमच्यामध्ये नको ते वाद उकरून काढून नको ती शक्ती वाया घालतो आहोत. पण माझा कधी कधी धर्मपीठालाही प्रश्न असतो की आम्ही काय मिळवतो याच्यामधून. विरक्तवाद्यांनी लिंगायत धर्म म्हणायचं, महात्मा बसवेश्वर म्हणायचं, पंचाचार्यवाद्यांनी वीरशैव धर्म म्हणायचं, याच्यातून काही निष्पन्न होणार नाही. त्यामुळे आपण त्याच्या मुळाला जाऊन विचार केला पाहिजे. जे वीरशैववादी किंवा पंचाचार्यवादी आहेत ते ज्या रेणुकाचार्यांना मानतात, जगद्गुरु रेणुकाचार्य, तर जगद्गुरु रेणुकाचार्यांचं जन्मस्थळ हे तेलंगणामध्ये कोलानुपाक आहे. इथं बसलेल्यापैकी कोणी गेलं होतं का कोलानुपाकला? नाही. मारुती स्वामी एक गेलेले आहे. जिथं जगद्गुरु रेणुकाचार्यांचं जन्मस्थळ आहे, जे पंचाचार्यवादी मानतात, त्यांनी कधी हा मुळाचा विचार केला का रेणुकाचार्यांच्या जन्मगावामध्येच आमचं अस्तित्व नाही? जिथं रेणुकाचार्यांचा जन्म झाला त्या कोलानुपाकमध्ये विभूती कशी लावावी हे माहिती नाही आणखी.
जैन मंदिर. बाजूला जैन मंदिर.
जैनांनी ताब्यात घेतलंय, जैन मंदिर नाही, पूर्ण ते मूळ मंदिरच जैनांनी ताब्यात घेतलंय. काय अस्तित्व आहे तुमचं वीरशैववाद्यांचं किंवा पंचाचार्यवाद्यांचं? किंवा विरक्तवादी म्हणून महात्मा बसवेश्वरांचंच नाव घ्या, लिंगायत धर्म आहे, महात्मा बसवेश्वर त्याचे संस्थापक आहेत म्हणणाऱ्यांनाही माझा प्रश्न आहे, बाबांनो, ज्या महात्मा बसवेश्वराच्या नावाने पोटाची खळगी भरता आहात तुम्ही, त्या महात्मा बसवेश्वरांचं 12व्या शतकातले फुटप्रिंट्स तुम्ही जपलेत का? महात्मा बसवेश्वरांचं जो 12व्या शतकातला मूळ अनुभव मंडप आहे, आपण बसव कल्याणला वर्धापन दिन घेतला, बिज्जल राजाचा किल्ला बघितला, बघितला की नाही? कोण कोण आलं होतं? जे आले होते त्यांनी बघितलं ना? किल्ला बघितला की नाही? मग हो म्हणा की. महात्मा बसवेश्वर ज्या